हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय नाही जेवण झालेलं अजून. जेवण करायचंय मित्रांनो, अजून काय जेवण झालं नाही आपलं, करायचं आहे. गेलो होतो सकाळी कामाला. सकाळी कामाचा म्हणजे विषय कसा झाला मित्रांनो, सकाळी तर आबाळ भरलेलंच होतं आणि आबाळ भरलेलं होतं म्हणल्यानंतर नाही होय नाही होय करून मग आता सकाळी जाऊ म्हणलं. जाऊ म्हणल्यावर गेलो. मग गेल्यानंतर मालकाला फोन फोन केला आपण, म्हणलं चार फोन केलं पण मालकाने काय फोनच उचलला नाही. तर त्यानंतर परत निमगावमध्ये गेल्यानंतर थोडीशी चिरचिर चालू होते म्हणल्यानंतर निमगावमध्ये गेलो. निमगावमध्ये गेलो, मालकांचाच होऊन फोन आला. मग ते म्हणलं कुठं आहे? म्हणलं हाय निमगावमध्ये. तर म्हणलं काय करायचं, पाऊस तर शितोडा थोडा चालू आहे. तर म्हणलं या तुम्ही, राहिलेलं तेवढं टीजिंग तरी ओढून घेऊ आपण, म्हणजे तारा तरी ओढून घेऊ म्हणलं. तर बर म्हणलं चालतंय. तर मित्रांनो आता म्हणलं उघडीक जा होईल म्हणलं, ते चिरचिर म्हणल्यावर काय म्हणलं मोठा काय पाऊस येणार नाही, तर उघडीक होईल म्हणलं, मग उघडल्यावर आपलं काम चलत. तर मित्रांनो जे गेल्यापासून जी पाऊस जी चालू जे होता असंच नुसतं आबाळ काळाकोट झालेलं भरलेलं आणि नुसती चिरचिर चिरचिर चालू. शिताडा नुसतं वार संडायचं की परत चालूच. म्हणजे तुम्हाला सांगतो 10 ते 15 मिनिटाला, 10 ते 15 मिनिटाला का नुसता पाऊसच चालू होता बघा. दिवसभर पाऊस चालूच होता. अख्खी कपडे ना कपडे ओले हिन झालते ओले गार, तसंच पावसात काम करत होतो. कसं आहे आता त्यांचा पारोख तर भरून दिला पाहिजे. कामाला गेलोय म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, पाऊस आला आणि काय जरी झालं तरी एकदा झोपलं की कामाला झोपलं. मग 12:45 वाजता सुट्टी केली पावसातून. मग मालकाला म्हणलं झालंय टेजिंग ओढून, आणि टेजिंग ओढून दीडपात बांधले आपले डाळिंबाचे. राहिलं होतं अर्ध बांधार म्हणल्यानंतर त्या सुतळ्या वाल्या होत्या. आता नवीन घेतलं नाही तर बंडल, म्हणलं नवीन जर बंडल घ्यावं सुतळीचं तर काय होतं, सुतळे ओढत नाही. हाय ग जांभाळी एक काय ते काय कळाना, आळूस आला.
चहा प्यायचा का? काळा कुठे गरगरीत.
निमगावरनं गेलो होतो म्हणल्यावर दुधाचा पुडा सुद्धा आणला नाही मित्रांनो. ताप आल्यासारखं झालंय बघा, पावसात भिजलेलो दिवसभर. आणि हे काय झालंय, एक जे आपलं म्हणजे मानाचा फरा आहे का नाही, म्हणजे एक आपला फरा ती म्हणजे करक भरल्यासारखं झालंय मित्रांनो. ते काय होतं या असं अशीच मान धरून आहे बघा सारखी, अशी अशी करूनच दिला, असं लगे असा हात लावावा लागतो या.
झोपताय अशी सोडून.
समर्थला नेला होता मित्रांनो दवाखान्यात, कारण की ते तापला होता म्हणल्यानंतर खोकत होता, सर्दी, तर नेला होता समर्थला दवाखान्यात. मायरो मी गेलो होतो असं दवाखान्यात गेलो होतो म्हणल्यानंतर समर्थला गोळ्या औषध, थांब की जायचं आहे का इथं बड्डेचं आमंत्रण आहे ते मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, मायरोने माझा घाम काढलाय, चला बड्डेला चला बड्डेला. आणि दवाखान्यात गेल्यानंतर मित्रांनो काय झालं, घेतले औषध गोळ्या हे घेतल्या, त्याला एक चुकणी घेतली, तेलाची बाटली घेतली मशाजला. काय बी घेतलं, ह्याची निघा व्हावं फक्त तेवढे.
पती.
मग काय हो बरं खाते ते काय बी करते ते. आलो मित्रांनो पावसात काम करून, पण जरा थोडंसं कसं झालं या थंडी ताप म्हणजे वाटल्यासारखं झालंय, म्हणजे आल्यासारखं. ताप हाय, गोळी आणलेली आहे मेडिकलमधनं. तसं काय मी तर काय मित्रांनो इंजेक्शन वगैरे काय करत नाही. एवढं मोठं लागलं होतं तरी त्याला गोळ्या औषध केलं नव्हतं. तर मित्रांनो ही केलेलं आहे आपण. त्याने बी जरा थोडं पाणी धरल्यासारखंच झालंय त्या जखमानं बरं का, परत
कांचीला बाळा.
फुगलंय ते पाण्यातच हाय सारखं म्हणल्यानंतर मित्रांनो. तर समर्थला आणला दवाखान्यातून, चुकणी एक आणली, त्याला बोट सारखं घालायचं तोंडात म्हणल्यानंतर चुकणी एक आणली. ती बी आपला धरतोय तोंडात की दाताने सगाळतोय सगाळतोय आणि उडावतोय. त्यात हाय मध, त्या चुकण्यात काय हाय बारकोसा मध हाय असा, ते आपलं थोडं थोडं नंतर
बघा असं चुकली भाऊ सारखी अंगठी घालतोय अंगठा तोंडात. हा. ओ ओ ओ बोल ना.
आता वाटतंय का बरं औषध तर प्यानं बघतोय असते बघा.
लय औषध बाया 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 राहिला ह्याला लहानपणापासून औषध पिशवी कसं भरली औषधाने. ए माकड म्हणली तरी काय लागतंय. हा मजा आहे, मज मज गोड लागतंय. ओय, ओ, पडला होता की आता. चल मनगटी निघली.
त्यात बी झाला पाऊस चालू मित्रांनो, सणा सणा आलो आपलं घरी.
हा. तुला कुठे जायचंय बर्थडेला? नको, आपला चुकली धरून बस. जरा काढते आहे का, आहे का, आहे का?
हाय बड्डे म्हणल्यानंतर जायचंय आपल्याला, पण सांगितलंय म्हणल्यावर जायचं मित्रांनो.
कसं काढते, कसं काढतोय बाई, आहे का?
आता मी बड्डेची फ्रॉक घालणार आहे.
त्याला घालायचं येत नाही तोंडात.
कशाला पावसा पाण्याचे बड्डेचे फरक आणि काय फरक, जायचं आणि यायचं. पाऊस चालूच आहे मित्रांनो, अजून चिरचिर तर चालूच आहे बघा.
मम्मी
नकोय.
आवीला म्हणलं गाठ शिक म्हणलं मित्रांनो. आता कसं आहे, नेऊन डायरेक्ट उभा करून तर झाडावर मालकापाशी जमत नाही. नाही त्याला बांधाना आल्यानंतर मित्रांनो मग जरा अवघड होतं. मग मालक काय म्हणतात, ह्याला तर काय बांधा येत नाही काय नाही, मग कसं तुम्ही घेऊन आला. त्याला म्हणलं शिक बाबा, कुठलं योग्य वाटतंय ते तुला कर. गावंड्याच्या हाताखाली जायचं म्हणल्यानंतर ते तर काय तुला इटा उचल दगड उचल ते सारखंच हाया. मग त्याच्यामुळं आपलं हे सुख म्हणजे कसं आहे, ह्याच्यात बी सुख शिकलं तर हाय, नाही शिकलं तर मग नाही. मग गावंड्याचं काम काय कायमस्वरूपी करणार आहे का? मग हे आपलं शिकला इथं तर आपलं त्याची प्रगती होईल, कुठं बी आपलं डाळिंब निवडाय जाईल. म्हणजे माझ्या संग म्हणतोय म्हणल्यानंतर मी म्हणलं आपलं त्याला छटाय बी शिकवेल. आता टीचिंग आहे, बांधण्या चालू आहे त्या डाळिंबाच्या म्हणल्यानंतर गाठ आपली चाडे गाठ शिकलं की विषय आपला चालू झाला. आपलं 7ला जायचं, 12ला घरी यायचं. आणि गावंड्याच्या हाताखाली जायचं म्हणजे सकाळची जायचं ते दिवसभर राब राब राबायचं आणि संध्याकाळी बी 7-8 घरी वाजायच्या यायला. त्याच्यामुळं आपलं सुखसुविधाचं काम बघायचं म्हणलं त्याला. पण ती शिकतोय का नाही गाठ, आता ती नुसता हसतोय गाठ शिकायची म्हणल्यावर मग कसं काय करावं लागेल भावा बहिणींनो. कुठलं बी गोष्ट शिकायची म्हणल्यानंतर त्याला डोकं थोडं का व्हायना लावावं लागतंय की आपल्याला. डोक्यात घेऊन गाठ शिकून बाबा वर फसा आहे असं देऊन शिकलं तर त्याला दावं पण बांधलंय मी शेडमध्ये. म्हणलं ह्या दाव्या म्हणलं गाठी हाणायच्या, तारच म्हणायची वर आणि ती वरची गाठ हाणायची आणि म्हणलं खाली आपलं द्यायची चाडे गाठ. आणि साधी आणि सोपी गाठ आहे मित्रांनो, ते बी अशी काय अडकण्यासारखी नाही. पहिली जी बोटावली होती ती बोटावली गाठ कोणी देत नाही, ती साधी आणि सोपी आपली गाठ आहे.
पावसात आबा पडायला करायचं ना.
शिक म्हणलं, तेवढाच आपला तुझा फायदा होईल, गाडीचा हप्ता आपलं वेळच्या वेळी जात्याला. 5-7 दिवस काम केलं तरी मित्रांनो गडगडीत गाडीचा हप्ता जाऊन आपलं 100-200-400 आपलं शिल्लक राहत्याला खर्चायला. आणि बाकीचं दिवस काम केलं तर काय त्यालाच राहत्याला, काय काय कुणाला द्यायचं आहे होय तवा ते. हा तर आपण तरी घ्यायचोय होय त्याचं. हा असा आहे विषय मित्रांनो. तर शिक म्हणलं बाबा काम, गाडीला पेट्रोल मिळतंय, पगार बी मिळते या. तिथं जे लोकांच्या नादी लागून जी गाडी दोघं तिघं जी घेऊन हिंडायचा ते आपलं कामात गुंतल्यानंतर मग तुला बी कळल, शिकून आपलं येत्यात आहे बाबा 4 रुपये. जे मोकार हिंडण्यापेक्षा मग काय नाही काय केलेलं बरं नाही का मित्रांनो. आता मला काय एवढं पावसात काम करायचं काय मजा वाटत होती का मित्रांनो. पण कसं आहे, आज तर डोक्यात काय काय विचार असतात. समर्थाला न्यायला रुपया जवळ नव्हता दवाखान्यात, पगार पाण्याचा दिवस उद्याच्याला, मग उद्याच्याला पगार आपले होणार. मग तवरच्याने आपलं मित्रांनो कसं आहे, कसं नाही कसं काय नाही काय करून आपलं चालू करायचं. तर आता समर्थाला दवाखान्यात नेल्यावर तर 500 रुपये तर मित्रांनो गेलं बघा, आणलं होतं ते पण मालकांकडून.
बघा, गोळ्या औषधं ही ती घ्यावं लागतं या. पगार आपल्याला 600 रुपये. झालं का नाही ते आज एक दिवसाची तर गेली, म्हणजे केलं तर ते आपलं वाया गेलं का, कुठं नाही कुठं उपयोगी पडलं का नाही मित्रांनो, म्हणजे असं आहे. तर त्याच्यामुळं तेच सांगितलं त्याला, आपलं हे असलं काम बघायचं शिकायचं म्हणलं. कुठं काय करतो आणि कुठं दमत आणि ह्याच्यात कसं आहे, तब्येत त्याची सरसरा उतरल, म्हणजे पळ म्हणजे लांब अंतर हे असतं म्हणल्यानंतर. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.